हॅलो गायजांनू आणि बैलांनू, आज आहे तुळशीचं लग्न आणि आज मी कितीतरी वर्षानंतर तुळशीच्या लग्नाला गावाला आहे आणि मी व्लॉगमध्ये तुम्हाला सगळं दाखवणार आहे की कसं तुळशीचं लग्न करतात कोकणात. तर येस, सर्वप्रथम नाना आधी पूजा करतायत. नाना म्हणजे माझे काका, मोठे काका नाना. <laughs> गाईज, ही माझी नानी म्हणजे माझी काकी. <laughs> ही आहे आमची देवाची खोली.
दाखवी ना यांच्याकडे बघितो. पाणी उडा उते कर.
गाईज, मला एक काम भेटलंय, हे फक्त इथे नेऊन ठेवायचंय बस. आजसाठी माझं झालेलं आहे काम. खूप दमली मी. बेटा बेटा उठो, मण्या उठो, मला बसू दे. तर गाईज, तुम्हाला असं वाटत असेल की काय छकुली काय कामच करत नाही, फक्त व्हिडिओ घेऊन उभी असते, पण असं नाही. मी पहिलं पण नाही काम करायची, आता तरी मी व्हिडिओ घेऊन फिरते तर सगळ्यांना वाटतं की ओ काम करते, व्हिडिओ करायचं काम करते. वा, बॅग बघा, म्हणजे टोट बॅग. तर गाईज, आता मी गाईज किती वेळा गाईज गाईज गाईज, आता बैलच बोलणार. तर बैलांनो, आम्ही आता संध्याकाळी फटाके फोडणार आहे ना, तर ते उन्हात जरा सुकवायला चाललोय, जरा जरा जास्त वाजतील समज. वाव गाईज, एवढं सुंदर असा आशीर्वाद बंगला आणि हा माकड वरती जाताना. हो, बघितलं गणेश कृपा फायर वर्क्स. जेवायला या गाईज, जेवायला या.
जेवायला या. हे बघा
बस बस.
बघा, इस पाऊस पडतोय. फटाके वटाके फोडायला देणार आहेत की नाही? बापरे, नोव्हेंबर महिन्यातला पाऊस तुम्ही कधी बघितला नसणार ना, बघून घ्या. त्यांनो, पावसाने काय वाट लावली. आता रांगोळी काही काढूची. शिट गाईज, बाहेर पाऊस पडतोय म्हणून घरातच बसून पाटावर रांगोळी काढते.
तनिषाची मम्मी मी.
खा पायरीच्या खाली.
नाम तेरा दिल पे लिखा.
D M for order.
आता मी मेहंदी आणायला चाललोय. ओ, माझा हात बघ. एकाने पण मला जर पाठून येऊन हमला केला तर मेरी टायटाय खींच हो जाएगी. हा तर बघा गाईस, किती डेंजर आहे. गोरा है, कलर पे मत जाओ, पर डेंजर है. <laughs> हे बघा, ही गोरी लोकच ना. ही बघा, ही बघा. <laughs> वाव, गाणी पण लागलेत लग्नाची. हिरवा निसर्ग हा भवतीने, हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफल करावा. ती भारी रांगोळी काढली आहे मम्मीने. ते
आणि आता राणीने मी तुळशीची तयारी करणार आहे.
हा.
परत न्हावा.
तेव्हा हे झालं.
ठेवते चिरमुरे काढून, कारण त्या भटाई मागणार नका, भटाई देऊ.
तुला घे अक्षता. टोपी काढा, तांदूळ मारायच्यात बोलतो.
मम्मी
हा ना, ठेव ना, नंतर दे मला. हे बघ किती पळता. गणेश कृपा फायर वर्क्स.
संपदा बहुतुमा लाभोतै सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मीपदे देवी
सगळं
जरा दोघा तिघांचे घे. काय ग?
स्वराच्या वाटणीचे माझ्याकडे.
माऊचे, आऊचे, काऊचे.
हा. होय ना?
सरिता तनु
चांगलं खूप तो होती.
चंद्रा जशी रोहिणी रामाची जनकात्मजा प्रिय जशी सावित्री सत्यव्रता तैसी ही वधू साजिरी वरितसे हर्षे वारासी आता शुभमंगल सावधान.
तयारीतच कोण
लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल.
तांदूळ
कलश देवता.
माझ्यावर कशाक मारतो? आपण ना कुठे कानार मारल्या
हो ना?
या.
पायी पैजन घागऱ्या ऋणजनो
भूषण मस्करी नको हा.
गोपाळा.
चुरमुरे इलेत ते खाली परत.
कागद भरतो.
<laughs> दाखव रे प्रश्न, हे दाखव. हे माझे चुरमुरे किती गोळा केले मी, दाखव रे. ए हे बघा आता चुरमुरेची भेळ. तर गायजांना मी आता फटाके फोडू गेला. हे बघा मग अशी फुटले नाहीत ना फटाके, म्हणून फुटले नाहीत नाही आमका टाइम नाही भेटलो फोडूक, म्हणून आम्ही आता फोडतो.
क्या सच बोल रही है तू?
वाव थांब रे, पावसाची मला हे आहे जरा ट्रॉमा. हे बघा वाव बाहेर.
केवढा दाखव वायरी.
वाव अरे वाकडा कुठे चक्री होईल पावसाची. हो
अरे
तू.
खाली कर होता.
तर गाईज असं असतं कोकणातलं तुळशीचं लग्न आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Okay bye.